नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मेडुस्के येथील दत्तू चौधरी यांची कन्या भाग्यश्री दत्तू चौधरी हिचे सध्याच मुंबई पोलीस चालक वेटिंग लिस्टमधून निवड झालेली आहे. तर भाग्यश्रीने Agnipankh Career Academy प्रशिक्षण कशा पद्धतीने घेतले, भाग्यश्री तुम्हाला स्वतः सांगेल.
अ, प्रथम म्हणजे मी सरांचे खूप मनापासून आभार मानेल का सरांनी आतापर्यंत अ, कोणत्याच गोष्टीत कमी नाही केली किंवा ग्राउंडमध्ये असो किंवा अभ्यास असो, लॅब सगळ्या सोयी इतक्या छान दिल्या की मुलांना कोणत्याच गोष्टीची कमी नाही होणार. आणि ग्राउंडमध्ये पण ते स्वतः अ, मेहनत घेता आणि मुलांचं काय कुठे कमी पडतं ते सगळ्यां अ, म्हणजे त्यांना सांगता की अ, तुमचं इथं कमी पडलं आहे, तुम्ही ह्या गोष्टीवर फोकस करा, म्हणजे तुमचं अ, कमीपणा आहे तो तुम्ही भरून काढा. आणि स म्हणजे सर म्हणजे भरती क्षेत्रातले देव माणूस आहे, म्हणजे अ, त्यांचे मन खरंच मी मनापासून आभार मानते. Thank you sir.
तुम्ही तुमची विद्यार्थिनी पाठवल्यानंतर किती दिवसामध्ये भरती झाली, काय झाले, तुम्हाला अनुभव काय आला तो सांगा.
सर, तुमचं मार्गदर्शन एकदम मोलाचं ठरलं आणि भरपूर प्रयत्न तिनं पण केले, त्याच्यामुळं तुमच्या अकॅडमीचं आभार मानतो.
धन्यवाद.